कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांच्याकडे सुपूर्द केलाय. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आजोबा श्री संभाजी शिंदे, आई सौ लता शिंदे, पत्नी सौ वृषाली, मुलगा रुद्रांश असं संपूर्ण शिंदे कुटुंबीय उपस्थित होते. तसेच यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे, आमदार कुमार आयलानी, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह विविध मान्यवर लोकप्रतिनिधी उपस्थित होते.